गुड मॉर्निंग, नमस्कार, अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल शेतकरी बंधू. मी सय्यद फैजान शाह, uniplant ॲग्री सायन्सला ॲज अ रिजनल मॅनेजर म्हणून काम करतो. माझ्याकडे विदर्भ आणि मराठवाड्याचा बराचसा भाग आहे आणि हे माझे कलिग श्री आकाश ठेकरे डेव्हलपमेंटचं काम बघतात नाग नागपूर जिल्ह्याचं. जर शेतकरी बंधू, आपल्याला जसं माहीत आहे का आता खरीप हंगामाची सुरुवात झालेली आहे, पण सध्या काही काही बरेचशा ठिकाणी अडचणी आहे का काही बरेचसे शेतकरी हे सांगून राहिले का आमच्याकडे पाऊस नाही आहे, जे डिझायरेबल पाऊस पाहिजे. काही ठिकाणी पेरणी झालेली आहे बरेचशा ठिकाणी, काही ठिकाणी रिसोईंगचा सुद्धा प्रॉब्लेम चालू आहे. आम्हाला रोज शेतकरी फोन करून राहिले का सर आता कसं करायचं. काही काही ठिकाणी ऑलरेडी जर्मिनेशन झालेलं आहे, कुठे कुठे दोन पानावर ऑलरेडी क्रॉप सोयाबीन किंवा कॉटन आलेला आहे. ठीक आहे, ज्यांच्याकडे पाणी अवेलेबल आहे ते सध्या इरिगेशन करून राहिले बाय ड्रिप, कुठे कुठे बाय स्प्रिंकलर. पण आता शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे का सर आपण याने आता हे क्रॉपला जर आपल्याला टिकवायचं आहे तर आपण कोणता उपचार करायचा, काय करायचा. तर uniplant कंपनीनं तुमच्यासाठी खास युनिड्रिप, प्लांट सेफ आणि न्यूट्रामिन ग्रो हे खास हे प्रोडक्ट बनवलेले आहे. एकदम उत्कृष्ट प्रोडक्ट आहे आणि याला कसं वापरायचं हे आम्ही तुम्हाला सांगणार आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव आकाश ठेकरे. आपल्याकडे uniplant ॲग्री सायन्सचे युनिड्रिप म्हणून आहे. युनिड्रिप आपण ड्रेंचिंग किंवा आपण ड्रिपद्वारे देऊ शकतो. आजच्या कंडिशनमध्ये कसं झालंय की शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाण्याची मुबलक पुरवठा कमी झाला आहे किंवा कोरडवाहू शेतकऱ्यासाठी कसं झालं, पाण्याची जे कॅपॅसिटी ते कमी झाली आहे, ओलावा हा कमी झालेला आहे. त्यासाठी आपलं uniplant ॲग्री सायन्सचे हे युनिड्रिप म्हणून आपण एक लिटर एका एकरासाठी आपण सजेस्ट करत असतो फार्मरला. जर ज्यांच्याकडे ओलिताचे क्षेत्र नसेल, त्यांनी जर ओलिताचे क्षेत्र नसेल त्यांनी जर फवारणी थ्रू घेतलं किंवा ड्रेंचिंग थ्रू घेतलं तर त्याला आपण एक एक एका पंपाला म्हणजे पंधरा लिटर पंधरा लिटर वॉटरला आपण शंभर एम एलचं रिकमेंडेशन करतो युनिड्रिपसाठी. युनिड्रिप हे एकदम बेस्ट आहे. याच्यामध्ये तुमचं जे ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब असते, सेंद्रिय कर्ब वाढवण्याचं प्रमाण करते. याला जर तुम्ही स्टिकर सोबत दिलं, कोणते आपल्या कंपनीचं युनिवेट म्हणून एक स्टिकर येतात जे स्प्रेडिंगचं आणि सिलिकॉन बेस असतात, त्यामुळे जे जमीन आहे जमीन भुसभुशीत होतात. त्यामुळे कसं आहे, जर पाणी कमी झाला तर त्या पाण्याचं जे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी बोलतो ते पकडून राहते. त्यामुळे कसं होते की ते झाडाला आपलं मॉइश्चर भेट कंटिन्यू मॉइश्चर मिळत राहते. त्यामुळे शेतकरी बांधवांना माझं एकच विनंती आहे की तुम्ही uniplant ॲग्री सायन्सचे युनिड्रिप याची फवारणी किंवा ड्रेंचिंग किंवा तुम्ही ड्रिपद्वारे देऊ शकता. धन्यवाद.
हे झालं तुमचं ड्रेंचिंग आणि ड्रिपद्वारे. आता शेतकरी विचारून राहिले का सर फवारणीत आम्ही काय करायचं. पहिला पहिला जे फवारा जनरली आपल्याकडे जे आहे काय का आपण पंधरा ते वीस दिवसानंतर पहिला फवारा घेतो, तर त्याच्यासाठी कंपनीचा एक प्रोडक्ट आहे. पहिला आहे आमचा न्यूट्रामिन ग्रो. न्यूट्रामिन ग्रो हे आमचं एक बायोस्टिम्युलंट आहे. याच्यामध्ये फुल्विक ॲसिड, अमिनो ॲसिड आणि सगळ्यात महत्वाचं हायड्रोलाइज्ड प्रोटीन आहे याच्यामध्ये. आता हे काय याचा डोस जे आहे दोन एम एल एका लिटर पाण्यासाठी तुम्ही वापरू शकता. याच्यासोबत तुम्ही कोणताही कीटकनाशक किंवा दुसरा कोणताही केमिकल बेस्ड कोणताही औषधी याच्यासोबत कॉम्पिटेबल आहे तुम्ही वापरू शकता. तर त्याच्या दोन एम एल एका लिटर पाण्याने वापरताना काय करायचं का पंधरा ते वीस दिवसानंतर जे आपण पहिला डोस जे घेतो त्याच्यानंतर दोन एम एल एका लिटर पाण्याने याला वापरायचं आहे. आणि याच्यासोबत जे आहे तुम्ही प्लांट सेफ वापरा. आता प्लांट सेफ काय आहे, हे प्लांट सेफ जे आहे ते बायो फंगिसाइड आहे. आता तुम्ही हे विचारणार का सर बायो फंगिसाइड फंगिसाइड कशासाठी जेव्हा आमच्याकडे रोगच नाही आहे? तर मी तुम्हाला एक सांगतो, फंगिसाइड आपण कशासाठी वापरतो. फंगिसाइड हे जे आहे प्रिव्हेंटिव्ह पण आहे आणि क्युरेटिव्ह पण आहे. आणि मी मागच्या एक सात आठ वर्षापासून हे बघून राहिलो, जे शेतकरी फंगिसाइड आधीपासून वापरतात त्यांच्या कपाशीवर लाल्या रोग किंवा पानं जे आहे पिवळे अजिबात पडत नाही. याचा डोस पण दोन ग्राम एका लिटर पाण्याला आहे. आणि याच्यासोबत कंपनीचा प्रोडक्ट आहे युनिवेट म्हणून. युनिवेट जे आहे आमचं एक silicone based sticker plus activator आहे, तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आणि तुम्ही त्याला जसं आकाशनं सांगितलेलं आहे का तुम्ही त्याला ड्रेंचिंगद्वारे आणि ड्रिपद्वारे सुद्धा देऊ शकता. तर न्यूट्रामिन ग्रो आणि प्लांटसेफ हे अशी जोडी आहे, जर तुम्ही युनिवेट सोबत हे टाकली आणि पहिले दोन डोसेस याचे घेतले तर तुमच्या प्लांटची जे रोगप्रतिकार शक्ती जे आहे ते खूप वाढणार. आणि प्लांट जे आहे आता सध्या पाऊस कमी आहे, तर पाऊस कमी असल्यामुळे प्लांटचा जे ग्रीनरी आहे किंवा त्याचा हिरवापणा आहे ते कमी होते, पण हे दोघंही प्रोडक्ट मिक्स होऊन त्याला टिकून ठेवतात. कधी पाऊस जास्त झाला तरी मररोगाचं प्रमाण वाढते, तर त्याच्यामध्ये सुद्धा हे दोघंही प्रोडक्ट जे आहे ते हेल्प करतात. तर आमची हे विनंती आहे का तुम्ही हे प्रोडक्ट जे आहे ते हे वापरून बघा, कारण तुम्हाला शंभर टक्के याचे रिझल्ट भेटणार आहे आम्हाला खात्री आहे. आणि एक दुसरा असं आहे महत्वाचा का आता सोशल मीडियाचा इरा चालू आहे, तर तुम्ही कंपनीचा जे पेज आहे फेसबुक किंवा इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर तुम्ही त्याला लाईक करू शकता. आणि जे मागचे काही व्हिडिओ आम्ही टाकलेले आहे तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ बघू शकता. आणि जर तुम्हाला काही महत्व आणखीन जानकारी पाहिजे तर तुम्ही कंपनीला दिलेल्या नंबरवर कधी पण कॉल करू शकता. Thank you.